मित्रांनो, ओम साईराम. काल दवाखान्याच्या कामासाठी शिर्डी या ठिकाणी येत असताना येण्यासाठी काल घरूनच उशिरा निघलो आणि येता येता थोडासा उशीर झाला आणि येता येता सहजच एक संध्याकाळी सातच्या सुमारास बरोबर कोल्हारच्या पुढं आल्यानंतर सहज एका मुलाने रस्ता विचारला की हा रस्ता जालन्याला जातो का? मग मी गाडी थोडी साईडला घेतली आणि गाडी साईडला घेतल्यानंतर विचारपूस झाली की कुठं जायचं आहे. म्हणला मी आय टीमध्ये इंजिनियर आहे आणि पुण्याहून आलो आहे, मला जालन्याला जायचं आहे, जालना संभाजीनगरला जायचं आहे. तर मी विचार केला की पुण्यात अकोल्याचं अंतर जवळजवळ साडेचारशे ते पाचशे किलोमीटर अंतर येतं एक मॅपनुसार, कारण की मी ज्या ठिकाणाहून अंतर पाहिलं बाभळेश्वर या ठिकाणाहून, त्या ठिकाणचं अंतर येत होतं कमीत कमी तीनशे सत्तावन्न ते तीनशे हा तीनशे साठ किलोमीटरच्या आसपास अंतर येत होतं. तर मी म्हटलं बा तू रस्ता हुकलाय मित्रा, तू चुकीच्या मार्गाने आलाय, मग तू एक सोपं काम कर, उद्या सकाळ उठून जा. पण म्हणला माझा मोबाईल नगर या ठिकाणी थांबलो होतो चहा पिण्यासाठी आणि तिथून माझा मोबाईल चोरीला गेला. मला तर खरं शंका पण वाटत होती, पण म्हणलं चला असं ठीक आहे, काय असेल ते असेल, की बघा मला मित्र खोटं बोलतं की खरं बोलतं. तर त्या मुलाचं नाव निखिल आहे. तर थोडं वाईट वाटलं जरा की मुलगा आईवडिलांपासून पुण्याला या ठिकाणी नोकरीला आहे आणि इतक्या लांब गाडीवरती प्रवास करतोय ब. तर मग मी त्याला म्हणलं एक काम कर, माझ्याबरोबर तू ये ना पुढं चल, मी तुला बरोबर मार्ग सांगतो आणि कसं जायचं ते पण तुला सुचवतो जरा. आणि सहज येता येता मी पिंपरी निर्मळ माझ्या बहिणीच्या घरात मुक्कामी थांबलो. थांबायचं नियोजन माझं होतंच, मी थांबलोही पण. आणि आज दुसऱ्या दिवशी मला उठून दवाखान्यात जायचं होतं, जाऊन पण आलो मी दवाखान्यामध्ये. आणि त्याला सांगितलं का रे, म्हणलं मी सकाळी निघलो आणि तो बरं थोडासा चहा वगैरे घेतला आहे. म्हणलं मग जेवण वगैरे काय केलं का नाही? म्हणला जेवण नाही, मग नाश्ताच केला होता. तर म्हणलं मग त्याला एका हॉटेलमध्ये खाण्यासाठी नेलं. मग म्हणलं अरे तू एक काम कर, जेवण कर, जेवणाचं बिल वगैरे मी देतो. पण म्हणलं एक सोपं काम कर, तू शिर्डीमध्ये मुक्कामाला थांब आणि शिर्डीमध्ये मुक्कामाला थांबल्यानंतर भक्तनिवासमध्ये काय दोनशे रुपयात रूम भेटेल आणि तिथे साईबाबांचा दहा रुपयात जेवण, बाबांचा प्रसाद वगैरे भेटेल. तर तुम्हाला एक काम करा ना, मला एक फोन लावायचा आहे. मग मी त्याला फोन लावून दिला, त्याच्या मामांबरोबर वडिलांबरोबर तो बोलला. तर मग बोलल्यानंतर त्याला जरा बरं वाटलं आणि बरं वाटल्यानंतर सहजच तो बोलला की कसं करू? म्हणलं काहीच अडचण नाही, एकदम सोपं आहे सांगतो. मग मी त्याला माझ्याजवळचे थोडेफार पैसे दिले, त्याच्या मामाने मला ते पैसे पाठवले.
मी त्याला कॅश स्वरूपात पैसे दिले. म्हणजे एक सोपं काम कर, तू शिर्डीमध्ये जा, मुक्काम कर. त्याला मॅप काढून दिला आणि मॅपनुसार सांगितलं की कोपरगाव, वैजापूर, संभाजीनगर ह्या मार्गे तू आक जिल्हा अकोले या ठिकाणी तू जाऊ शकतो बुवा जालन्यापासून पुढं. आणि आत्ता सहज साडेचार वाजता फोन आला त्याच्या वडिलांचा की अहो तुमच्या सहकार्यामुळं की आमचा मुलगा पोहोचला. म्हणजे नाही हो, साईबाबांना कालच विनंती केली होती म्हणलं मी की बाबा हे लेकराला त्याच्या आईवडिलांपाशी सुखरूप पोहोचू दे आणि पोहोचल्यावर मात्र नक्की मला फोन कर. आणि मी माझ्याकडे थोडीफार रक्कम होती शिल्लक ना की ती रक्कम त्याला आर्थिक स्वरूपामध्ये मी आता किती केली हे नाही सांगू शकत, पण केली मदत मी. आणखीनही पैसे जर जवळ असते तर मी आणखीनही त्याला मदत केली असते, कारण की मोबाईलमध्ये सर्व त्याचे पैसे, ए टी एम कार्ड ते मोबाईलमध्येच होतं, जवळ काय कॅश शिल्लक नव्हती. मग म्हणलं मग एक काम कर, त्या ठिकाणून फोन कर आणि तू घरी पोहोचल्यावर पण फोन कर. तो रात्री सुखरूप शिर्डीमध्ये पोहोचला. रात्री पोहोचल्यानंतर त्याने आराम वगैरे केला, साईबाबाचे दर्शन घेतलं आणि आता बरोबर संध्याकाळी पाचच्या साडेचार पाच वाजता तो घरी पोहोचल्यानंतर त्याचा मला फोन आला. तर रेकॉर्डिंग पण पाठवतो की नेमकं तो काय बोलला. पण बाबांना एक विनंती केली होती की बाबा ह्या लेकराला त्याच्या आईवडिलांपाशी सुखरूप पोहोचू दे. आणि ते लेकरू आईवडिलांपाशी सुखरूप पोहोचलं. आणि निखिल इतका इमानदार पोरगा त्याने पोहोचल्याबरोबर त्याच्या मामाने त्याच्या वडिलांनी फोन करून सांगितलं की भाऊ तुमच्या सहकार्यामुळे ना मी या ठिकाणी सुखरूप आईवडिलांपाशी पोहोचलो. तर माझ्या सहकार्यामुळे नाही पोहोचला बा दादा, तू तू फक्त साईबाबांचं नामस्मरण आणि साईबाबांचं जाऊन दर्शन घेतलं, सकाळी उठून बरोबर पोहोचला बाबा. तो मनोमन एखाद्या गोष्टीला जर आपण शरण गेलो तर नक्की तुमचं काम पूर्ण होणार. आणि माझ्या आयुष्यात असे भरपूर चमत्कार घडतात की बाबांना कोणत्या गोष्टीची विनंती केली आणि ती गोष्ट कधीच पूर्ण झाली नाही असं कधीच होऊ शकत नाही. तर मित्रांनो खरंच सहकार्य अशा व्यक्तीला करा की बुवा ज्याला खरं सहकार्याची गरज आहे. उगाच नको त्या ठिकाणी दानधर्म, नको त्या ठिकाणी सहकार्य करून आपला पैसा आपला वेळ खर्च घालवत नका जाऊ. आणि मी तर खरंच ज्या व्यक्तींना खरंच सहकार्याची गरज आहे तर त्यांनाच मी सहकार्य करत असतो. तर धन्यवाद मित्रांनो. हा व्हिडिओ कसा वाटला तर नक्की मला कमेंटद्वारे कळवा, कारण मी स्वतःचा व्हिडिओ शक्यतो दिंडीला गेल्यानंतरच काढत असतो. आज खरंच सहकार्य केलं म्हणून हा व्हिडिओ काढत नाही की ती लेकरू सुखरूप आपल्या आईवडिलांपाशी पोहोचलं म्हणून हा व्हिडिओ काढला. तर रेकॉर्डिंग पण पाठवतो की तो निखिल काय बोलला. ओम साईराम, धन्यवाद. रामकृष्ण हरी.
हा हॅलो.
कोण निखिल आहे का?
अरे हो, पोचला भाऊ आमचा माणूस. धन्यवाद.
पोहोचला का?
हो.
ओके, कुठे निखिल, कुठे?
हा देतो एक मिनिट. त्याच्या मामा बोलून घ्या पहिले. त्या माणसाला फोन आहे आजचा.
हॅलो.
हम्म
हो भाऊ, आले म्हणलं ते घरी आला म्हणून म्हणलं आपला.
आला का, आला का?
हो हो हो.
ओके ओके, साईबाबांच्या आशीर्वाद झालं सगळं व्यवस्थित.
हो हो हो.
रात्री थांबला का? कुठे आहे तो, कुठे?
आहे ना, बोला रे त्याला. होय. एक मिनिट थांबा, देतो त्यांना. देते ना.
हॅलो.
हा, एक मिनिट काका. त्या रातच्या माणसाला फोन आहे.
हॅलो.
Gorakh Sangale नाही, Gorakh Sangale माझं नाव, Gorakh Sangale.
हो हो हो, याद आहे याद आहे. त्याला सांगितलं.
पोहोचला का?
हो हो, पोहोचलो.
रात्री कुठं मुक्काम केला मग? शिर्डीतच केला ना?
हो हो, शिर्डीतच मुक्काम केला रात्री.
कुठं भक्तिनिवास मध्ये रूम घेतले ना?
हो, भक्ती निवास मध्ये ते नव्हती, पण तिथं होती दुसरी, तर मग तो म्हणत होता तीनशे रुपये लागतील म्हणून. मी म्हटलं ठीक आहे.
आणि सकाळी उठून कधी गेला?
सकाळी उठून चार वाजता मग चालला आलो.
पहाटेच गेला का चार वाजता?
हा, पहाटेच.
लय थंडी होती लागा.
हो ना, पण मी म्हटलं की लवकर गेलं ते बरं, नाही तर ट्रॅफिक मध्ये अडकून जाईल, त्याच्यामुळे मग लवकर निघलो.
हो. हा हा हो.
हम्म.
साईबाबांचं दर्शन घेतलं घेतलं का नाही मग काय माहिती?
रात्रीच गेलो होतो मग तिकडे मंदिरामध्ये.
वा वा वा, छान छान छान. बाबाचं नाव घेतलं की कोणतंच काम असं अडून राहत नाही, सगळे काम असे एकदम सुखकर होतात.
हा. हो हो, सुखरूप झालं काम.
आणि मग साईबाबांना रात्रीच प्रार्थना केली ते बाबा लेकराला त्याच्या आई वडिलांपाशी सुखरूप पोहोचू दे.
हो.
विशेष नाही, बाबांना मी स आतापर्यंत जेवढे विनंती केली तेवढ्याच माझं काम सक्सेस झालं. तू घरी पोहोचला, आनंदाची गोष्ट आहे, बरं झालं तुझा फोन आला.
हा. हो हो.
Okay okay okay.
हम्म,
चालतंय चालतंय.
हम्म.
इथून इथून पुढे मात्र हलगजरीपणा करायचा नाही, मोबाईल मात्र व्यवस्थित ठेवायचा.
हो.
Okay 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 okay.
हम्म, हम्म.
पैसे पुरले ना?
हो हो, पुरले तुमचे जे, हा, शंभर होते तेच जास्त काम आले वरचे.
आम्ही अरे काही नाही बाबा, सहकार्य म्हणजे मला सवय सहकार्य करायची.
हं, हं. हा, हं, असंच ठेवा.
<laughs> असू दे असू दे असू दे.
हा.
वेळ वेळ भेटल्या फोन करीत जा.
हो हो हो, काही वांधा नाही.
<laughs> मी इकडेच पुण्याजवळ राहायला आहे.
कुठं?
इकडेच पुण्याजवळ आहे, आमचं गाव आहे श्रीगोंदा तालुका. श- पुण्यापासून आमचं घराचं आणि पुण्याचं अंतर काय एक ऐंशी नव्वद किलोमीटर अंतर आहे फक्त.
अच्छा, बरं बरं, ये- येईल कदा कधी भेटायला तुम्हाला पण.
हा. Okay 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 okay.
हा.
Om Sairam.
Om Sairam.